नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
राज्यात पुढील चार दिवस हवामान कोरडे राहणार असले तरी विदर्भ आणि मराठवाड्यात पावसासह गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार एकोणीस मार्च रोजी नांदेड व हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान मराठवाड्यात तापमान चाळीशी पार जात असल्याने बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढला आहे, तर जमिनीतील ओलावा कमी झाला आहे. मराठवाड्यात पुढील चार दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील चार ते पाच दिवसात कमाल व किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता फळबागेस आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी व जमिनीचे तापमान संतुलित राहण्यासाठी फळबागेत फळझाडाच्या आळ्यात आच्छादन करण्याचा कृषी सल्ला परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिला आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.